ओवी प्रसाद काळे. निशा धर्माधिकारी याने जे गीत गायलेलं होतं ये तो सच है भगवान, या गीतासाठी 500 रुपयांचं बक्षीस त्यांच्या वडिलांच्या अकाउंटवर फोन पेवर टाकण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्याचंही कौतुक करायचं आहे. जय माता दी ग्रुपच्या वतीने 500 रुपये त्याच्या अकाउंटला टाकलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्या समोर आहे चिमुकली बाल शिवशाहीर ओवी प्रसाद काळे. सुरू कर.
जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी. अशा या राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्यमाता आई जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर केले थरथर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. आज नमन करीत भगवती, आज नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावे मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, शोषिणी वर द्याव कवनास, ओ विशाहीर गाते इतिहास जी जी, ओ विशाहीर गाते इतिहास जी जी, ओ विशाहीर गाते इतिहास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला, धन्य ती जिजा माऊली जिच्या पाण्याची देशाचा उद्धार करी, ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं, जुगाला ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजगडात तोरण मारलं, मग मावळा जमा केला. माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ आ ए, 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 सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी गोवळे रंग सावळे, व अति प्राण शुभ आदर, व अति प्राण शुभ आदर, व अति प्राण शुभ आदर, 16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं दबकाट मांडलेला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालू होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावर मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग हकेला. आई भवानी बळी दे गत्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो, त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते. जगदंबे त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा धरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, अपतान दाबी खानाला, वर कटारीत त्याने केला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव वळकला, वगनक्यानं केलं मारण्याला, फाडिले त्या जवजराला, कोथळ्या बाहेर काढला जाणून अशा समयाला, सय्यद बंडा त्याच वक्ताला, शिवबावरती वार करण्याला, रोखून आठवतला, शिवबान वार खेळला. होता दिवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केलं तरतर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय. जय शिवाजी.
जय जिजाऊ.
जय शिवराय. जगदंब जगदंब. छत्रपती शिवाजी महाराजांची या पोवाड्यातून आपल्याला खूप जवळून अशा प्रकारची आणखी एकदा स्फूर्तिदायी अशा प्रकारचं प्रेझेंटेशन. तिचे जर आपण बॉडी लँग्वेज बघितली असती, देहबोली अतिशय बोलकी अशा प्रकारची, कमी वय, तोंडातून नीट शब्दही फुटत नाहीत, परंतु आपल्या राजांचे आणि आईसाहेबांचे पोवाडे गाताना तिचे जे आपण हावभाव पाहिलेत निश्चितच कौतुकास्पद आहेत. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर आपल्या समोर.